डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्ष वक्ता सेलच्या अमृता कोळपकर यांच्या घरी घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक भदाने यांच्या हस्ते गणरायाची आरतीही झाली. पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, अनिल कोळपकर यांची यावेळी उपस्थिती होती. तर घारगाव पोलीस ठाण्यामध्ये नव्यानं नियुक्ती झाल्याबद्दल पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांचा सत्कार अमृताताई कोळपकर यांच्या शुभहस्ते केला गेला. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.